आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळाच्या मऊसूत वड्या बनवतोय. ह्या वड्या पटकन तयार होतात, यासाठी आपल्याला पाक बनवावा लागत नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आणि वड्या महिनाभर टिकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर एक मोठी वाटी मी भाजलेले तीळ घेतले आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतली आहे आणि 2 वाट्या गूळ घेतला आहे. जेवढे तीळ आणि शेंगदाणे घेतले आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. शेंगदाणे कमी घ्यायचे असेल तर 1.5 वाटी तीळ घ्या आणि शेंगदाणे अर्धी वाटी घ्या. आता या भाजलेल्या तिळाची मिक्सरमधून पावडर करून घ्यायची. तिळाची पावडर करून घेतली आहे. आता शेंगदाणेसुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे बारीक करताना सुद्धा मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं, याला तेल सुटू द्यायचं नाही, याची पावडर करायची. आता ही तीळ शेंगदाण्याची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्येच अर्धा चमचा वेलची पूड टाकायची. तीळ शेंगदाण्याची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता एक ताट घेऊन त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. मिश्रण तयार करायच्या आधीच ताटाला तूप लावून ठेवायचे. त्यानंतर इथे गॅसवर मी कढाई गरम करायला ठेवली आहे. यात 2 चमचे तूप घ्यायचं. तूप वितळलं की यात 2 वाट्या गूळ घालायचा. या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा. आणि गूळ वितळत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. याचा पाक होऊ द्यायचा नाही आणि यात पाणीसुद्धा घालायचं नाही. गूळ वितळला आहे, 2-3 मिनिटंच लागतात गूळ वितळायला. गूळ जर जास्त वेळ वितळत राहिला तर मग त्याचा घट्ट पाक होऊ शकतो आणि मग वड्या कडक होऊ शकतात. आता यात ही तीळ आणि शेंगदाण्याची पावडर घालायची. गॅस सुरूच आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. 1 मिनिटं मिश्रण गुळामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये परत 1 चमचा तूप घालायचं. असं वरून 1 चमचा तूप घातलं की वड्या छान चमकदार दिसतात. तूप मिक्स करून घेतलं की आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा. खूप वेळ हे मिश्रण गॅसवर परतत राहायचं नाही, नाहीतर मिश्रण कोरडे होते आणि मग वड्या पाडल्या जात नाही. आता लगेच हे तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं. अशा प्रकारे चमच्याने मिश्रण पसरून घ्या. त्यानंतर वाटी घेऊन मिश्रण असं प्लेन करून घ्यायचं. आता मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं, पण पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, थोडं कोमट गरमच असायला पाहिजे. तर आता 5 मिनटं झाले आहे, मिश्रण थोडं कोमट आहे. तर आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या. मिश्रण पूर्ण थंड झाल्यावर याच्या वड्या पाडल्या जात नाही, म्हणून मग असं थोडं कोमट गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या.
वड्या पाडल्यानंतर अर्धा तास हे ताट असंच ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर ह्या वड्या काढून घ्यायच्या. आता अर्ध्या तासाने पाहूया, वड्या काढून दाखवते. बघा, पटकनच सगळ्या वड्या निघतात, ताटाला अजिबात चिकटलं नाही आहे. परफेक्ट वड्या तयार झाल्या आहेत. काही वड्या मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. एक वडी तोडून दाखवते. बघा, अगदी मऊ झाली आहे, तोंडात टाकताच विरघळते. तर या मकर संक्रांतीला ह्या तीळ शेंगदाण्याच्या वड्या बनवून बघा. तर सगळ्यात आधी आपण तिळगुळ पोळीचं सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ भाजून घेते. तीळ मंद गॅसवर चमच्याने एकसारखे हलवत खमंग भाजून घ्यायचे. 1 वाटी तिळाचेच भरपूर सारण तयार होते आणि हे सारण लवकर खराब होत नाही, भरपूर दिवस टिकते, 1 ते 2 महिन्यापर्यंत आरामात टिकते. तर तीळ आता भाजून झाले आहे, हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता परत याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे. जितके तीळ घेतले असेल त्याच्या अर्धे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि शेंगदाणेसुद्धा सतत चमच्याने एकसारखे हलवत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले आहेत, हे सुद्धा आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. आता परत याच कढईमध्ये पाव कप खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं मी किसून घेतलं आहे. जर तुम्हाला खोबरं घालायचं नसेल, नाही घातलं तरी चालेल. खोबरंसुद्धा मंद गॅसवरच चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. खोबऱ्याला बघा हलकासा तांबूस रंग आला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि खोबरंसुद्धा थंड होण्यासाठी कढईमधून काढून ठेवायचं. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचे. तूप वितळले की यात 2 चमचे बेसनपीठ टाकायचं. बेसनसुद्धा मंद आचेवरच 2 ते 3 मिनिटं तुपामध्ये भाजून घ्यायचं. ह्या सारणामध्ये बेसन घातल्यामुळे पोळीची चव तर खूप छान येते, शिवाय सारणाला बाइंडिंग पण छान येते. तर आता बेसनसुद्धा भाजून झाले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्येच आता आपल्याला हे भाजलेले तीळ घालायचे आहे. तीळ बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1.5 कप गूळ घालायचा. मी इथे गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही गूळ किसून किंवा बारीक करून घ्या. यातच आता शेंगदाणे खोबरंसुद्धा घालून घेऊया. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस बंदच आहे, पण कढाई गरम असल्यामुळे गूळ थोडासा मेल्ट होतो. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचे. तर हे थंड झाले आहे. हे आता मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं. तर 2 बॅचेसमध्ये मिश्रण मी थोडं थोडं वाटून घेते.
हे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं आहे. ह्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. बघा, भरपूर सारण तयार झालं आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालं आहे, त्यामुळे याला बाइंडिंग पण चांगली आली आहे. आता यात अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर घालायची आणि थोडंसं जायफळ असं किसून घालायचं, यामुळे हे आणखी टेस्टी होते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे आता आपलं तिळगुळाच्या पोळ्या बनवण्यासाठी सारण तयार झालं आहे. हे तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलं तर भरपूर दिवस टिकते. आता आपण पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळून घेऊयात. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेत आहे आणि 2 कप गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे बेसन घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यात आता 2 चमचे तेल घालायचं. साधं थंडच तेल घेतलेलं आहे, तेल तापून घेतलेलं नाही आहे. तेल पिठाला हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायचं, यामुळे तेल पिठाला व्यवस्थित लागलं जाते. आता यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. पोळीसाठी जसं आपण पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं घट्ट मळायचं, खूप सैल पीठ भिजवायचं नाही. पीठ असं खूप वेळ दाबून दाबून मळून घ्यायचं आणि अगदी सॉफ्ट करायचं. जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही हे कणिक मळून घ्याल तेवढ्याच पोळ्या छान खुसखुशीत होतात आणि बेसन कंपल्सरी घालायचंच, त्यामुळे पोळ्या छान खुसखुशीत होतात, टम फुगतात. तर 7-8 मिनटं पीठ चांगलं मी मळून घेतलं आहे. आता पिठावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून 15 मिनटं पीठ मुरायला ठेवायचे. 15 मिनिटांनंतर पीठ मुरलेलं आहे. आता हे परत मळून घ्यायचं आणि मऊ करायचं. पीठ आपण थोडं घट्टच भिजवलं आहे. आता थोडंसं पीठ घेऊन याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तुम्हाला पोळी किती लहान किंवा मोठी हवी त्यानुसार पिठाचा गोळा करून घ्या. आणि पोळीला लावण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. कुठे कुठे तिळगुळाच्या पोळीला तांदळाचं पीठ लावतात, तुम्ही तांदळाचं पीठ लावलं तरी चालेल आणि गव्हाचं पीठ लावलं तरीसुद्धा पोळ्या छान खुसखुशीत होतात. याची अशी आता वाटी तयार करून घ्यायची. यामध्ये आता सारण भरायचं. ज्या प्रकारे आपण पुरणपोळीसाठी गोळा करतो तसाच याचा गोळा बनवून घ्यायचा. सारण भरपूर घालायचं, असं दाबून दाबून भरायचं, यामुळे पोळी छान लागते. याला आता कडेने बंद करून घ्यायचं. बंद करताना हे व्यवस्थित बंद करायचं आणि वरची ही जास्तीची कणिक असते ती काढून घ्यायची. आणि सुरुवातीला हे सारण असं बोटानेच दाबून कडेपर्यंत पसरून घ्यायचं. ही टिप्स लक्षात ठेवायची, यामुळे पोळी लाटताना सारण कडेपर्यंत जाते आणि छान एकसारखी पोळी तयार होते. आता परत त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि याची हलक्या हातानेच पोळी लाटून घ्यायची.
पोळी दोन्ही साईडनी एकसारखी लाटून घ्यायची. तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढी पातळ ही पोळी लाटून घ्या. ही तिळगुळाची पोळी पातळच खायला छान लागते. तर ही पोळी लाटून झाली आहे. अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे आणि पोळी लाटताना फुटली नाही आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊयात. एकाच वेळी 2-3 पोळ्या लाटून ठेवायच्या नाही, नाहीतर त्यातला गूळ वितळून पोळ्या खराब होऊ शकतात. तर एका वेळी एकच पोळी लाटून भाजून घ्यायची. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला होता. मी हा नॉनस्टिक तवा वापरते, पण ह्या पोळ्या लोखंडाचा तवा किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यावरही होतात. सुरुवातीला आधी तव्याला तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यामुळे पोळी तव्याला चिकटणार नाही. जर तुम्ही एकाच दिवशी पोळ्या बनवून गरम गरम खात असाल तर तुम्ही तूप लावलं तरीही चालते. पण जर तुम्हाला पोळ्या 4-5 दिवस टिकवायच्या असेल किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवायच्या असेल तर मात्र तेल लावूनच ह्या पोळ्या बनवायच्या. पोळी आता अशी वरच्या साईडने थोडीशी फुगायला लागली की लगेच पलटून घ्यायची. ह्या बाजूने सुद्धा आता तेल लावून घ्यायचे. जर तुम्हाला अगदी कमी तेलात पोळ्या बनवायच्या असेल तर थोडंसं तेल लावा. पोळी बघा छान टम फुगली आहे. पोळी आता दोन्ही बाजूने शिजली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे सगळ्या पोळ्या भाजून घ्यायच्या. तर मी इथे काही पोळ्या बनवून घेतल्या आहे. पूर्ण पोळीमध्ये सारण व्यवस्थित पसरलेलं आहे. तर या पद्धतीने ह्या तिळगुळाच्या पोळ्या या संक्रांतीला किंवा थंडीमध्ये नक्की बनवा. खूप टेस्टी होतात, 4-5 दिवस आरामात टिकतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.